पालखेड कॉलनी परिसरातील बिबट्या अखेर जेरबंद, वन विभागाला यश. गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण होते. या परिसरात असणाऱ्या बिबट्यांनी येथील नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या गायी, शेळ्या, पाळीव कुत्रे, कोंबड्या यांचा फडशा पाडला होता. सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांनी वारंवार वन विभागाशी संपर्क साधून पिंजरा बसवण्याची विनंती केली. त्यानंतर वन विभागाच्या वतीने या परिसरात पिंजरा लावल्यानंतर आज सोमवार दिनांक 10 रोजी पहाटेच्या सुमारास अखेर बिबट्या जेरबंद झाला. यावेळी ग्रामस्थांनी वन विभागाला सहकार्य करून बिबट्या वन विभागाच्या ताब्यात दिला. बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या प्रसंगी तालुका वनाधिकारी पूजा जोशी, अशोक काळे, वनरक्षक योगेश दळवी, गोरख गांगुर्डे, चेतन गवळी, शांताराम शिरसाट आदींसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. G मराठी न्यूजसाठी दीपक गवारे, दिंडोरी प्रतिनिधी.